हा फोटो काढ ना. हा, एक नंबर, एक एक नंबर, एक नंबर,
लयच हे काढलंस.
पण एक नंबर.
थांब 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 थांब.
ए ए टी शर्ट असा खूप ना, खूप ना असं टी शर्ट उडणार, उडणार तो.
हा काय
नाही नाही नाही.
थांब, आपण याच्यामधनं काढूया ना, ये ना.
शटर मधनं काढ ना. शटर डायरेक्ट आहे ना. हे काय?
ए तेरा मिनिटाचा झाला रे सुचू, बंद करू. होय, तेरा मिनिटाचा झाला. तेरा सेकंड असं राहून दे मध्ये.
नाही बे, याच्यात आहे.
बंद करून पुन्हा करतो.
हे बघ, याच्यात आहे.
अरे हाय की नाही कोणी
ये ये, थांब इकडे.
तिकडे?
मोशन वाला जा जा.
हे सुचू, एक काम करू शकतोस तू, खाली तिकडनं जा आणि खालून वरती ये.
ते ना
सुचू, तिकडनं जा आणि खालून वरती ये.
मोशन मध्ये आहे ना, हे बघ ते ना आता हा काढलाच ना
हा ते क- हे
म्हणजे आता
ते सर्व दिसत.
हे बघ,
तो तुझा अरे मोशन मध्ये आहे ना, तसं नाही रे.
हे बघ तीन आले.
नाही,
हे बघ, हा बघ आता ओपन केला ना.
ती व्हिडिओ झाली मोशन मध्ये.
हा मग
शटर असतो ना. हा बा, आता फोटो काढला ना शटर मध्ये.
तोच येते, मोशनच येत आहे.
आता हा फोटो गॅलरीत ओपन कर.
काय हे बघ, हे बघ. अरे ना टायमिंग.
त्या टायमिंगला काय आहे ना, शिवाजी महाराजांच्या टायमिंगला काय असेल ना इकडे? हे सर्व त्यांचेच आहेत ना हे बनवलेल्या. एक शिवाजी महाराजांच्या जमान्यातल्याच गोष्टी आहेत ते.
ते तीच पण कसं आहे की
हा इथं त्यांचा एक अं, हे किल्ला होता हा वाला. इथून इथून डायरेक्टली ना रस्ता आहे तिकडे खाली नदीच्या इकडे, तिकडे नदी आहे ना तिकडे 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 बाहेर पडायला.
ठीक आहे.
जस्ट व्ह्यू, काय व्ह्यू आहे ना.
माझ्यावर.
तुझ्या सोड ना, जाऊ दे, पाच राहू दे, होऊन दे होऊन दे, खूप होऊन दे, थांब. इधर ये मंदिर है और ये साइड में नदी है, देखो ये वाला ये वाला ये वाला भी मंदिर है, ये वाला तो होटल है, ये वाला मंदिर है. मस्त.
गुगल.
डबल टेप डबल टेप चालू आहे चालू आहे, होऊन दे होऊन दे ते. आता सात सेकंद झाले ते पूर्ण.
मी मगाशी आठ बघितल्यासारखं वाटतंय. नाही, सहा बघितले असेल आता सात.
सहा बघितलं असेल. इकडे खाली जातो मी तोपर्यंत. सर्व साऱ्या गोष्टी बहुत सारा इधर देखने के लिए जगह है. ये सब अभी ये, ये शिवाजी महाराज के टाइम पे, छत्रपति शिवाजी महाराज के टाइम पे ये सब ये छोटा सा किला था इधर और उन्होंने ही ये मंदिर की स्थापना की थी. ए अक्षर, तू कुठून उतरली? उतरली कुठून? इथून वरून?
हे गजानन तू ईश्वर तू. डबल टैप करके लाइक कर दो गाइस, जो भी देख रहे हैं. देखने के लिए बहुत कुछ है यहाँ पे और एंजॉयमेंट करना रहेगा ना तो बहुत कुछ है. एंजॉयमेंट पूरा हो सकता है. ये ऐसा जगह कहीं पे नहीं मिलेगा. ये देखो, यहाँ पे सब लगा है, गढ़ किल्ले सब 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 ऐसा. घूमने के लिए तो बहुत कुछ है यहाँ पे भाई, ऐसी जगह किधर मिलेगी नहीं. मस्त आराम से आ, ये पूरा डोंगर है, पूरा पूरा. ये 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 समाधि है, ये वाली है ना समाधि, ये वाली ये वाली समाधि है. ये ये जो ना यहाँ पे ये समाधि है यहाँ पे. ये ये जो ना देखो, शिवकालीन यहाँ पे एक मंदिर था यहाँ पे. ये देखो. ए सुचो, इथं हे आहे, पिंडी आहे. मग इथं पूजा कोण नाही करत? और बहुत कुछ है यहाँ पे देख. ये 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 यहाँ पे ये अ, उस टाइम पे छत्रपति शिवाजी महाराज के टाइम पे ना यहाँ पे सब मार्केट भरता था. इसकी ये जगह है ये वाला. ये जो है ना, ये जो ऊपर ऊपर दिख रहा है ना डोंगर जैसा, इधर इधर ये सब सब ये मा उस टाइम जमाने के मार्केट था यहाँ पे. बड़ा बड़ा है ये. यहाँ पे यहाँ पे किला था, यहाँ पे ये ये भी किला था, ये, ये वाला इधर. उसके बाजू में वो दुर्गा माता का मंदिर. और भी जगह बहुत है यहाँ पे. ये पूरा हमारा गाँव है, ये पूरा गाँव हमारा. मतलब और आपको तुमको दिखाता हूँ बहुत कुछ. ये देखो, ये मस्त शाम के टाइम पे इधर बैठ के एंजॉय करने का। ये पूरा ये पूरा नज़ारा रात के टाइम पे मस्त दिखता है। अभी ये टाइम पे भी बारिश है तो इसके लिए ये अभी फ़िलहाल अच्छा दिख रहा है, लेकिन मस्त एंजॉय होता है यहाँ पे। फोटो वीटो निकालने के लिए बहुत सारे सही जगह है ये। तुम तुमको ये दिखाता हूँ अभी जहाँ से अपना छत्रपति शिवाजी महाराज जहाँ से ट्रैवल करने का ना, ये कोकण नगरी में यहाँ यहाँ पे आने का ना, वो पूरा नदी है नीचे, नदी के यहाँ से वो रास्ता निकलता था सीधा अंडरग्राउंड। आधा ही रास्ता है, आधा ही रास्ता दिखाता हूँ क्योंकि आगे पूरा ये किया है, पैक किया है। ये सब गढ़ किला है। उस पे क्या होगा इधर सोच लो। ये मंदिर है, ये अभी मंदिर जस्ट ये किया है, डेवलप किया है। ये पहले छोटा ही मंदिर था, पूरा ओपन। और ये वाली जगह देखो, ये ये देखने में बहुत सही है। उधर एक अक्षता, ओए, यहाँ से देखो, ये अंदर जाने का जगह है ये वाला, यहाँ से ये ये यहाँ से अंदर से रास्ता है पूरा बाहर निकलने के लिए। ये पूरा ये था किला था, उधर से पहरा देने के लिए यहाँ से। ये ये अंदर है, लेकिन अंदर थोड़ा ये हो गया है, अभी बारिश है ना, साफ वगैरह रहेगा तो इसके लिए अंदर नहीं जा सकता। ये इधर आपको यहाँ से निकलता था और तुमको दिखाता हूँ कहाँ से कहाँ पे एग्जिट हो रहा है।
यहाँ से निकलता था और ये ये अभी रास्ता हुआ है, यहाँ पे पहले कुछ भी नहीं था। ये पूरा यहाँ से निकल के वहाँ पे उधर। ये हमारा स्कूल था यहाँ पे, पहले का स्कूल। ये भी कंटाळली. सुचू सुचू सुचू, हे बघ.
ते बघ खाली बाथरूम आहे.
ये मंदिर. पॅक आहे ये सुचू, सुचू, पॅक आहे, लॉक आहे, चालेल ना? ये बहुत पुराना ये है झाड़ है, इमली का झाड़ है, बहुत पुराना। ये यहाँ पे ना एक ये था कुआं था यहाँ पे, जिसमें सब तलवार वगैरह सब उसके अंदर थे। हम लोग छोटे थे ना उस टाइम पे बहुत आने का यहाँ पे, ये कुआं वगैरह देखने के लिए, इमली तोड़ने के लिए बहुत बहुत। स्कूल जैसे ही छुट्टी होता है ना दोपहर का खाने का, उस टाइम पे इधर ही आने का, ये इमली इमली निकालने के लिए। ये देखो कैसा इमली हाथ में, ये देखो पूरा हाथ में इमली है, ये देखो दिख रहा है इमली, मस्त इमली है खाने के लिए। तोड़ के लेके जाता हूँ घर पे थोड़ा सा खाने के लिए। अभी कोई नहीं यहाँ पे आता इसके लिए, ये बहुत पुराना झाड़ है। ये देखो इमली अभी तोड़ के लाया।
सुचू, चिंचा हातामध्ये आहेत.
मग आणायची ना रुपये.
हे घे.
हिरवी असतील ती, पिकलेली नाही.
हिरवी नाही, हिरवीच आहे, पिकलेली नाही आहे.
कोवळ्या कोवळ्या असतील तर काय
कोवळे आहेत या.
कोव्याच आहे त्या, त्याच मस्त लागतात पागल.
मग त्याच मस्त लागतात.
ह्या नाही मला आवडत.
घे ना मग, मला घे.
अरे याच चांगल्या असतात.
अरे ह्या चांगल्या लागतात.
मला नाही आवडत ही चुडे, ही चिंच चुडेल खाते.
हम्म कोण बोलतोय तुला?
हम्म, ते तुझ्या तुझ्या देवी आणि तुझ्या
आ, काय टेस्ट आहे, एक नंबर.
अरे म्हणजे खाते रे, हे नाही मला जमत खायला.
हम्म खा मग.
उलट हे मस्त लागते.
मला पिकलेली पाहिजे.
हम्म, पिकापर्यंत थांब इकडेच, हे उतरेल खाली पिकल्यावर ये.
यार मी ला- राजाला जाणार होती, आता उद्या निघणार तर रात्री पोचणार, राजाला कसं जाणार?
अरे राजाला जायची काही गरज नाही, तिथून पाया पड इकडून. राजाला माहित आहे.
हे बघ काय.
अरे तिकडून ढकलून बिकलून देतील तुला.
हे मी गेलेली आहे दादूस.
हा? असं बघितलं ना काही ढकललं.
ही बा अक्षताकडे आहे.
कोकणात मस्त आहे.
तिथे तिथे अक्षताला तेच बोललो, जून चांगला चिंचा लागत नाही.
सगळं
हम्म.
निघूया
हा, जामचंद्र घराकडे थांबूया.
चल.
कुठे घ्यायच्यात?
हम्म.
येतो मला हे पण करत आहे.
गाडी
हम्म.
पैसे करायचे.
आणि मला खायचंय. रुपेश तर नुसतं मोबाईलची कॉलच घेऊन सगळीकडे फिरतो.
पण नाही
मस्त वाटते ते पण चिंचा. अरे हातामध्ये आहेत, खाली हाताखाली आहेत. सुचू, हे घे, व्हिडिओ व्हिडिओ चालू आहेत, पाठवून दाखव. लाईव्ह चालू आहे.
आठ जण बघतायत.
हा ते दाखव, निसर्ग दाखव, तुला वातावरण दाखव.
तिथे चावी द्यायचे लक्षात ठेव.
हम्म अक्षर उतरेल आणखी.
हा, त्या साईडला आहे ना.
निसर्ग वगैरे दाखव आपला.
हे तिथं समाधी कशी आहे भाई? ते शिव शिवाजी जे हे आपला हे आहे
मी ती जाणार होती बघायला, तर तुम्ही लोकांनी मला हे केलं.
तिथं मुर हे आहे, हे सुचू तिथं तिथं मंदिर वगैरे बांधलं पाहिजे छोटासा.
अरे पण मी अशीच ते बघायला.
त्यांची समाधी आहे.
समा समाधी प्लस हे आहे शंकराची हे आहे माहिती आहे, पिंडी असते ती, त्या टाईपची पिंडी आहे तिथं.
पैसे आले की बांध तू. ती पिंडी नाही, तो सुळाचा दगड लिहिलाय तिथे.
पिंडी पण आहे तिथे बाजूला, चौतर आहे.
मी जात होती ना बघायला, तू आवाज कशाला दिला?
तो नाही त्याच्या पुढे होता आमच्या. त्या बोललो एकटी जाऊन येते, तुला काय माहित नाही.
आता काय होणार होतं की मला?
या हे बघ आमचं स्कूल बघ, पहिला लहान हा मैदान पूर्ण असतं काय सचिव?
हम्म.
म्हणजे हा मैदान आहे शाळेचा.
हा हा माहित आहे, मोठा होता अजून रस्ता गेला इथपर्यंत होता ना तो मैदान.
हा अजून मोठा होता, आता रस्ता केला तोडून. हम्म.
हम्म.
शाळा पण बघ कशी करून दिली.
मी सरस्वती पूजनला फक्त यायचं इकडे चौथीपर्यंत असताना. ते कार्यक्रम ठेवायचे ना इकडे सगळे सांगायला.
हम्म.
हे हातीवल्याचा मेसेज नाही ना आलाय काय?
त्याच्या ग्रुपमध्ये तुला पण ऍड केला.
हम्म. ते चावी देऊया. चालू पकड.
चला.
चावी देऊया.
चावी कोणाकडे आहे?
तिकडे आहे ना लिंबा आली नाहीत, लिंबाची झाडं लावली नाही.
ठीक आहे.
लिंबाची झाडं लावल्यात पण लिंबा नाही.
चावी द्यायला का? दादा मला सपोर्ट कर, रेश्मा सुलताने तुला मेसेज टाकलाय.
कोणी
कर ना.
सपोर्ट करू तुम्हाला, करू करू सपोर्ट करू तुम्हाला, टेन्शन नका घेऊ. तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू.
रिप्लाय टाक तिला.
नाही बोललो ना तिला, रिप्लाय नाही कशाला. या या लवकर या. हा लाईव्ह आहे. मगाशी दीडशे जण होती आणि नंतर मग ते दाखवत होतो ना, ते दाखवत होतो ना,
हा.
चल.
दीडशे जण होते,
आता किती राहिले? सहा.
नऊ जण होते.
रुपये आता रिक्षा घेतो तुला स्वस्त पडले असते.
का? हा
जीएसटी मध्ये ते पण हे केला, अठरा टक्क्यावर आणले रिक्षा पण.
हो, आता आता अरे पण का ते तेव्हा माहित नव्हतं ना, तेव्हा माहित नव्हतं ना बाबा.
वीस एक हजार रुपये असले असते. हम्म.
बाकी टेक ना सुचवणी पकड, टेन्शन नाही.
तो दिसतोस मग पूर्ण.
हा दिसून नाही ना आपण सर्व.
बाहेरचा काय दिसत नाही, तो दिसतोस.
अरे समोर दिसेल का मला नको घेऊ.
काय दिसत? अरे मग हात पुढे एवढा ताणावा लागतो ना पाठीमागे टेकून.
हा मग घे तो आठ हजार सुचू सागर, तो आठ हजार वाला सबस्क्राईब वाला चॅनल आहे ना,
ए इथून मला हे करायचं आहे.
काय
चल भेटेल पुढं.
मग चल पुढं आहे ना तिथे एटीएम
कुठं?
हात जसं.
खालच्या स्टँडवरती.
हे रुपेश, इथे खाणं भेटतं, स्वाती बोललेली.
अरे याच्या इथं भेटलं असतं ना आपल्याला.
कशाला पाहिजे खाना?
खाणं नाहीये, घे थोडस.
हे बघ इथे भेटेल
हे बाय बाय, इथे
अरे
एटीएम.
घे.
अरे
थोडस घे, मुंबईला जायला खाणं.
अरे हा बंद करून गेला.
उतर आणि जा घेऊन येतात.
मी जाऊन घेऊन येऊ तिथून पैसे काढून पाठी, मी इकडे नसेल तर.
मग जा.
तिथे भेटेल भेटेल.
अरे तिथे भेटेल, चल आहे तिकडे एटीएम चालू असतो तो.
दे फोन दे तुझा, पैसे दे.
फोन नको. किती आहे बघ, किती रुपयाला आहे बघ.
छोटं पॅकेट घेऊया.
अरे किती आहे ते बघ ना आपण.
दे दादा माझा फोन दे.
काय कर काय करतोस तू?
काय बोललास ना?
असं पकडलास ना,
आता तीन दिन राहिली.
आपण बंद करून गेला.
हँग झाला की नाही घ्या काय?
त्याला शशांक जेव्हा होता तेव्हा गाडी नव्हती. शशांक काल गेला आणि गाडी
अरे बा असं कॅमेरा लावायचा, असा असा इकडे गाडीमध्ये डॅश कॅम लावायचं असं गाडीमध्ये.
कॅमेरा नाही.
डॅश कॅम,
मग जास्त कोण बसले ना तिथं गाडीमध्ये.
डॅश कॅम मध्ये काय नाही प्रॉब्लेम,
ते म्हणणार की जायला कोणतरी लपडेबाज असतील ते आमचं हे करून ठेवतो.
कपल लोक बसणार नाही.
तेच बोलतोय.
तर ते एक एक वर्ष भरत नाही ना, ऑगस्ट मध्ये भरलेला होता. ऑगस्ट मध्ये
सुतारी कुठची?
चार हजार एवढा बिल कसं येतं?
माझ्या मते ते ना दोन दोन वर्ष, दोन दोन येणार
का बोलतो
दोन वर्षाने
बावीस दोन दोन महिने.
काय?
तरी पण चार हजार बिल.
काय बघ आता असे पहिला दोन हजार राहिले ना, मग त्यांनी भरला नाही म्हणून.
कोणता बिल?
बोलतोस तू?
चार हजार पहिलं दोन हजार पण भरला, तिथं भरला असेल, तिथं भरला असेल आणि चार हजार तिथं भरला ना लाईट बिल.
कोण- कोणता बिल बोलतोस? अरे कोणता
कोण आहेत बाजूवाले?
ते पहिल्या रूम मध्ये होतो ना आम्ही, बाजूच्या रूम मध्ये थोडे दिवस.
हा हा हा.
कोणत्या बाजू रूम मध्ये गेला होता सागर?
पण एवढा लय बिल येतो मग त्यांचा.
त्याच्या बाजूचे आहे ना तो तो एक येडा पोरगा होता त्यांच्याकडे.
पण पण दोन हजार मग लयच बिल झाला दादा. तुमचा किती येतो?
आमचं पहिला तीनशे पर्यंत यायचं जास्तीत जास्त.
हा, मग तीनशे.
एकटा असायचा, आता पण चारशे.
दोन हजार म्हणजे मीटर मध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे त्यांच्या.
दोन हजार डायरेक्ट तीनशे कुठं नाही डायरेक्ट.
नाही, ते मोटर वगैरे लावतात ते लोक.
काय लावतात मोटर वगैरे?
अरे मोठ
हा मग असणार. कितीला आहे का?
मोटर लावून पण.
दोनशे तीस आहे पण दोनशे ला दिला.
थांब, दरवाजा बंद कर.
चला,
तुम्ही बावीस तारीखला घ्यायचं ना
आता ह्याच्यासाठी पण बावीस तारखेपर्यंत थांबू.
आहे का सुचू? फ्रंट साईड काढायचं का तुम्हाला? फ्रंट साईड आता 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 बरोबर
अरे त्याचे फोटो घ्यायचे आहेत ना.
नाही, बंद केला तो.
फोटो आले की.
कुठे?
तुमच्या फोटो मध्ये ते माझे फोटो गेले.
तुम्ही लोकच काढत होते फोटो. हो, ते येऊन गपचूप बसले होते बरोबर खाली.
आमचं मार्केट.
ते खाऊया का? मला मी बहिरीच्या देवळात जाऊया, लवकर बोला.
काय करणार
मिसळपाव खायचंय मला.
कुठली?
कुठची पण चालेल.
हे काय बा पडली असते संपली.
गबस दादी.
हे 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 कुठे भेटेल?
रुपेश, करिश्माला लाडू शेवयाचे पाहिजे होते.
हे ते हे बघायला जायचं सुचू.
काय काय बघायला जायचं आहे?
संध्याकाळी येऊया का इकडे? ते आवश्यकचे वस्तू.
हा,
दारू. मग काय इकडे खायचं काकांच्या इथे?
मग कोणाची इथं?
हा, कुठे पण चालेल, मी विचारते.
हे मला हे काढायचं.
त्याला पैसे.
ते बघ पुढेच आहे, चल दाखवतो. हे क्लच पूर्ण दाब.
कसला घाट करणं आवाज काढतो बघ.
अरे ते
क्लच पूर्ण दाबला गेला नाही.
आता पण इंजिनचं मार्किंग दिसतं का रे?
हे तुझा फोन हे होतं का रे?
पडलाय भरपूर वेळा.
अरे ते हँग होत. काय झालं आता?
चल दाखवतो तुला दादा. पैसे कसे काढायचे.
ए एक
ए सुचू, काढून येशाल तुम्ही इथं? काय सांगू, काय खाणार आहे?
कशाला? जाता जाता काढेल ना तो पैसे.
अरे आता काढाय, काय खाणार आहे?
काय खाणार आहे?
मिसळपाव वगैरे काय? सागर काय मिसळपाव खाणार आहे?
कुठे हे पहिले?
अबे इथे इथंच आहे रे. सांग ना तसं सांग, मिसळ सांगतो मग.
मी तर सांगतो.
टिश्यू रुपये संध्याकाळी येणार ना तर टिश्यू पेपर ना तिकडे भेटतात, जिथे सुजूचे फोटो काढले त्याच्या बाजूला दुकान आहे ना.